नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं MBBS BDSच्या ॲडमिशन संदर्भाने चॉईस फिलिंगची प्रक्रिया काल 8 ऑगस्टपासून सुरू झालेली आहे. अंतिम दिनांक ही 11 ऑगस्ट आहे. म्हणजे या दरम्यानच्या 4 दिवसाच्या काळामध्ये MBBS BDSसाठी विद्यार्थी व पालकांना कॉलेजेस भरायचे, प्रेफरन्सेस भरायचे. तर हा झाला चॉईस फिलिंगच्या संदर्भानं महत्त्वाचा विषय. परंतु हे जे राऊंड जाहीर होणार आहे किंवा याची जी सिलेक्शन लिस्ट येईल किंवा अलॉटमेंट येईल, त्यानंतरची जी प्रक्रिया असते रिपोर्टिंगच्या संदर्भानं, त्यामध्ये एक महत्त्वाचा विषय असतो की ॲडमिशनला जाताना DD किती अमाऊंटचा काढायचा, कोणत्या नावाने काढायचा, कोणत्या बँकेतनं काढायचा, तो कधी काढायचा, हे सगळे अनंत प्रश्न DDच्या संदर्भामध्ये आहेत. त्यामुळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून DDबद्दलचे जेवढे काय प्रश्न आहेत या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता महाराष्ट्राच्या मेडिकल ॲडमिशन प्रक्रियेमध्ये MBBS, BDS, BMS, BHMS किंवा इव्हन दो BPTS सारख्या सगळ्या कोर्सेसला हे पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये मिळेल, जिथं कुठं ॲडमिशन मिळेल तर रिपोर्टिंग करत असताना DD द्यायची एक पूर्व परंपरागत प्रथा आहे. DD देऊनच तुमचं ॲडमिशन त्या ठिकाणी कन्फर्म होतं. ज्यावेळेस बँक हॉलिडेज असतात, सुट्ट्या असतात, त्यावेळेस जे तर चेक देऊन ॲडमिशन करता येतं, परंतु ज्या दिवशी बँक चालू आहे त्या दिवशी परत DD काढून आपल्याला त्या ठिकाणी चेकच्या अगेन्स्ट DD replace करावा लागतो. थोडक्यात काय तर DD हा द्यावाच लागतो. मेडिकल ॲडमिशन प्रक्रियेमध्ये DD देऊन आणि ओरिजिनल डॉक्युमेंट सबमिट करूनच ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण होते. त्यामुळं DDच्या संदर्भामध्ये ऑलरेडी काही पालकांचे प्रश्न येतच होते, परंतु ओव्हरऑल सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी, विशेष करून आमचे जे Aspire Educare Instituteचे विद्यार्थी त्यांच्या सोयीसाठी, प्लस जे आपले व्हिडिओज पाहणारे पेरेंट्स आहेत, पालक आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांच्याही सोयीसाठी DDबद्दलचे सगळे प्रश्न आपण या ठिकाणी आता निकाली काढणार आहोत. तर सगळ्यात पहिला प्रश्न, DD कुठून काढायचा? तर या बाबतीत खूप सारे कन्फ्युजन विद्यार्थी व पालकांचे आहेत. तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या बँका आहेत, नॅशनलाइज बँका आहेत, कमर्शियल बँका आहेत, शेड्यूल बँक आहेत, कॉपरेटिव्ह बँक आहेत, पतसंस्था आहेत. आणि बऱ्याचदा जे तर पालकांचे त्यांच्या त्यांच्या लोकेशनला त्यांच्या त्यांच्या सोयीच्या ठिकाणी त्यांचे अकाउंट असतात. म्हणून बऱ्याचदा त्यांना असं वाटतं की आपण आपल्या बँकेतनं काढलेला DDसुद्धा त्या ठिकाणी ॲक्सेप्ट होईल, परंतु असं नाही विद्यार्थी मित्रांनो. मेडिकल ॲडमिशन प्रक्रियेमध्ये जात असताना DD जो काढायचा असतो तो नॅशनलाइज बँकेतनं काढायचा असतो. आता नॅशनलाइज बँक काय, तर बऱ्याचदा आता सारस्वत कॉपरेटिव्ह बँक आहे, मोठी बँक आहे परंतु ती कॉपरेटिव्ह बँक आहे. देवगिरी बँक असेल, ती कॉपरेटिव्ह बँक आहे. किंवा कमर्शियल बँकामध्ये Axis bank, ICICI bank, HDFC bank, Kotak Mahindra bank ह्या अतिशय मोठ्या बँक आहेत, पण अगेन ह्या परत कमर्शियल बँक कॅटेगरीमध्ये येतात. म्हणजे अशा बँकेतनं DD काढलेला चालत नाही. तर DD कुठून काढायचा? नॅशनलाइज बँकमधनं काढायचा. महाराष्ट्रातसह देशभरामध्ये एकूण 12 नॅशनलाइज बँक आहेत, त्याची यादीसुद्धा शॉर्टमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करतो. या 12पैकी कुठल्याही बँकेतून आपण DD काढू शकता किंवा तुमचं ज्या ठिकाणी खातं आहे या 12 बँकपैकी कोणत्याही एखाद्या बँकेत तुमचं अकाउंट असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला DD काढता येतो. तर त्या नेमक्या बँकांची यादी शॉर्टमध्ये बघूया. सगळ्यात पहिले जी भारतीयांची बँक म्हटली जाते ती म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, त्यानंतर bank of Baroda, bank of Punjab national bank, bank of India, union bank of India, Canara bank, bank of Maharashtra, central bank of India, Indian overseas bank, Indian bank, UCO bank आणि पंजाब अँड सिंध बँक. ह्या 12 बँक ज्या आहेत ह्या नॅशनलाइज बँक म्हणून या बँका भारतामध्ये कार्यरत आहेत, महाराष्ट्रात कार्यरत आहेत. यापैकी ज्या ठिकाणी तुमचं अकाउंट असेल त्या ठिकाणाहून तुम्ही DD काढू शकता. महाराष्ट्रामध्ये विशेष करून बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांचे खाते असू शकतात, बँक ऑफ इंडियामध्ये असू शकतात, स्टेट बँकेत तर ऑलमोस्ट कुणाचं न कुणाचं खातं घरामधल्या व्यक्तीचं असेलच. त्यामुळं या नॅशनलाइज बँकेतनं तुम्ही DD काढला पाहिजे, ही एक महत्त्वाची सूचना. दुसरं, कुणाच्या खात्यातून काढावा हा लय प्रश्न आहे. म्हणजे विद्यार्थ्याच्या खात्यात पैसे असावे का, का वडिलांच्याच अकाउंटमधून काढायचा, भावाच्या अकाउंटमधून काढला तर चालतो का? कुणाच्याही खात्यातून काढा. नंबर 1, त्या अकाउंटला बॅलन्स असलं पाहिजे. DD कधी काढता येतो की जेव्हा तुमच्या त्या खात्यामध्ये बॅलन्स आहे. मग तो विद्यार्थ्याचा अकाउंट असेल तरी त्या ठिकाणाहून तुम्हाला DD काढता येतो, वडिलांचं अकाउंट आहे तिथूनही काढता येतो, भावाचं, बहिणीचं, मावशीचं, काकाचं, कुणाचंही अकाउंट चालतं. परंतु DD काढण्यासाठी चेकबुक आवश्यक असतं. चेकबुक बऱ्याचदा बँकेत चेक लिहून देऊन तुम्हाला DD काढावा लागतो. सो ज्यांच्याकडे चेकबुक नसेल कृपया आपलं स्वतःचं नाही तर पटकन दुसऱ्याचं कोणाचं चेकबुक उपलब्ध करून ठेवा, त्याच्या खात्यामध्ये पैसे असू द्या, म्हणजे तुम्हाला त्या अकाउंटमधनं DD काढायला सोपं होईल. बरं, DD जर तुम्ही दुसऱ्याच्या अकाउंटमधून काढताय तर ही काळजी अवश्य घ्या, कारण आत्ता जो आपण DD काढतोय तो जेव्हा कॉलेजला ॲडमिशनसाठी आपण देतो, कॉलेज काही लगेच तो बँकेत टाकत नाही. जर आपण पुढच्या राऊंडसाठी जाणार असू तर तो DD आणि ते डॉक्युमेंट हे फक्त त्यांच्याकडे ऑनलाईन ॲडमिशन प्रक्रिया रिपोर्टिंग केली जाते आणि ते डॉक्युमेंट आणि तो DD त्यांच्याकडे जमा असतो. जेव्हा तुम्हाला नवीन कॉलेज मिळतं पुढच्या राऊंडमध्ये तर पहिल्या कॉलेजला जाऊन आपण 1,500 रुपये भरून तो DD आणि ते डॉक्युमेंट आपल्याला परत मिळतात. मग जेव्हा तो DD आपल्याला परत मिळतो तर मग तो नवीन कॉलेजला द्यायला चालतो का? तर नाही. प्रत्येक कॉलेजचा DD बनवत असताना त्या कॉलेजचं नाव किंवा त्या कॉलेजचं dean government medical college Chhatrapati Sambhajinagar किंवा principal doctor Vithalrao Vikhe Patil medical college Ahmednagar असं काहीतरी नाव त्यावेळेस आपलं असणार आहे, ते नाव बदलणार आहे. त्यामुळं वापस तो DD जेव्हा आपण घेऊन येणार आहे तो कॅन्सल करायचा असतो. तर तो ज्याच्या अकाउंटमधून बनवला त्याच्याच अकाउंटमध्ये तो कॅन्सल करता येतो आणि परत नवीन DD काढायला मग त्या अकाउंटमधून आपल्याला परत नवीन DD काढता येतो. तर DD बनवताना ही काळजी घ्या की कॅन्सल केल्यानंतर तो माणूस आपल्याला परत पुढे कॉपरेट करेल. तर असं नको की तुम्ही DD cancel केला आणि तो माणूस आता प्रतिसाद देत नाही आहे किंवा तो आउट ऑफ स्टेशनला कुठे निघून गेला आहे, अशी अडचण होता कामा नये. थोडक्यात काय, DD काढताना तो नॅशनलाइज बँकेतनं काढावा. नॅशनलाइज बँकेतनं DD काढत असताना तो DD परत कॅन्सल करून नवीन DDसुद्धा काढायचा असतो. त्यामुळं अशा व्यक्तीचाच अकाउंटमधनं तो DD काढला जावा की जो परत कॅन्सल करून परत नवीन DD बनवायला आपल्याला थोडीशी सोय होईल. DD काढण्यासाठी आपल्याकडे चेकबुक उपलब्ध असावं. आणि या दरम्यानच्या काळामध्ये आता इमिजिएट जर MBBS BDSचा राऊंड आपण विचारात घेतला तर लगेचच जर बघितलं आपण 13 तारखेला महाराष्ट्राची मेरिट लिस्ट किंवा सिलेक्शन लिस्ट म्हणूया आपण, सिलेक्शन लिस्ट ही जाहीर होणार आहे. आणि त्याच्यानंतर 14 तारखेला पतेती आहे, 15 तारखेला स्वातंत्र्य दिन आहे, 16 तारखेला गोपालकाला आहे, 17ला रविवार आहे, सलग सुट्ट्या आहेत. परंतु महाराष्ट्र CET सेलनं जे नवीन जी नोटीस काढली होती, नोटीस नंबर 9, या नोटीस नंबर 9नुसार रिपोर्टिंगसाठी अगदी 22 ऑगस्टपर्यंत वेळ दिलेला आहे. बऱ्यापैकी कालावधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. सो एकतर 16 तारखेला जर गोपालकाला जरी असला तरी तो तिसरा शनिवार आहे, कदाचित त्या दिवशी बँक चालू राहील. आणि जर त्या दिवशी शक्य नाही झालं तर मग 18 तारखेला सोमवारी तुम्हाला DD काढता येईल आणि 19 तारखेला तुम्हाला त्या ठिकाणी रिपोर्टिंगला जाता येईल. सो थोडक्यात DD जो काढायचा असतो तो नॅशनल बँकेतनं काढायचा असतो. काढताना तुम्हाला चेकबुक आवश्यक असतं, चेकबुक तुमच्याकडे उपलब्ध असावं. आणि सगळ्यात शेवटचा पण अतिशय महत्त्वाचा मुद्दा, किती अमाऊंटचा DD काढायचा, तर यासाठी जे येतं तुम्हाला जे कॉलेज मिळेल त्या कॉलेजच्या वेबसाईटवर तुम्हाला जावं लागेल. ऑलमोस्ट सगळ्याच कॉलेजचे फी स्ट्रक्चर हे आता वेबसाईटवर अपडेट झालेले आहेत. तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करता त्या कॅटेगरीनुसार किती अमाऊंटचा DD काढायचा आहे, मग मेल फिमेलनुसार परत तिथं ऑप्शन दिलेले आहेत. समजा SEBC category किंवा EWS किंवा OBC कॅटेगरीची मुलगी असेल तर तिचा किती अमाऊंटचा DD आहे ते सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. मग आपण ज्या कॅटेगरीत बिलॉंग करतो त्याच्यानुसार ती अमाऊंट आपण व्यवस्थित पाहून आपण तो DD बनवायचा आहे. आता दोन प्रकारचं त्याच्यामध्ये अमाऊंट तुम्हाला पाहायला मिळू शकते. एक ओनली फॉर रिपोर्टिंग, की बाबा तुम्हाला कॉलेज मिळालं आहे पण नुसतं जाऊन ॲडमिशन करायचं आहे आणि पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करायचं आहे, तर बरेचसे कॉलेजेस फक्त त्या ठिकाणी मग ओनली ट्युशन फीचा DD किंवा तो कॅटेगरीमध्ये असलेला विद्यार्थी असेल तर त्याला 10% अमाऊंटचा DD तेवढंच मागणी करतील. पण जर तुम्ही तिथं रिपोर्टिंग करणार आहे आणि रिटेन्शन फॉर्म भरून ते कॉलेज फायनल करणार असाल तर अशा वेळेस तुम्हाला काही डिपॉझिट अमाऊंट आहे, क्वेश्चन मनी म्हणून सेक्युरिटी डिपॉझिट आहे, हॉस्टेल मेसची फीस आहे, ती सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मागणी होऊ शकते जर तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरताय तर. अदरवाईज रिपोर्टिंग करत असताना ओनली ट्युशन फीस जी तुमच्या कॅटेगरीत लागू आहे तेवढ्याच अमाऊंटची जी मागणी आहे ते कॉलेजकडून येईल. आणि तुम्हाला कॉलेज मिळाल्यानंतर लगेचच कुणाला फोन करायची गरज नाही आहे किंवा सिलेक्शन लिस्ट आली, मला हे कॉलेज मिळालं, किती फीस आहे असं बघायची काय गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा कॉलेजची ऑफिशियल वेबसाईट ओपन करू शकता. त्यावर तुम्हाला तिथं फी स्ट्रक्चर दिलेलं असतं. ते फी स्ट्रक्चर पाहून त्याच्यानुसार तुम्ही ज्या कॅटेगरीत बिलॉंग करता त्यानुसार किती अमाऊंटचा DD आहे, कोणत्या नावाने काढायचा ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असतं. सो अगदी व्यवस्थित शांततेत आपल्याला ही प्रक्रिया करता येऊ शकते. आणि मग त्याप्रमाणे जे डिटेल आहे त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी समजून घेऊन मग आपण बँकेत जाऊन व्यवस्थित DDसाठीचा जो काय फॉर्म असतो तो फॉर्म म्हणून आपल्याला DD काढता येतो आणि मग रिपोर्टिंगसाठी आपल्याला जाता येतं. सो DDच्या संदर्भानं खूप सारे प्रश्न विद्यार्थी व पालकांचे होते, येणाऱ्या काळात परत असले असते, तर सगळ्यांच्या सोयीसाठी आपण हा व्हिडिओ शेअर केला आहे. त्यामुळं महाराष्ट्रात ज्याला ज्याला MBBSला ॲडमिशन घ्यायचं आहे, BDSला घ्यायचं आहे, BMSला घ्यायचं आहे, BHMSला घ्यायचं आहे, अशा सगळ्या मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.